नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय लक्ष्मीच्या पावलांनीचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे संगीता चहा आणून देत आहेत सगळ्यांना आणि मग तिकडनं रोहिणी पण येते आणि रोहिणी आता काय म्हणते बरं का संगीतांना की तुम्ही संगीताची काळजी घेण्यासाठीच इथे आलाय ना असं म्हणून त्या विचारतात. म्हणजे अहो मला काय विचारताय मिसेस खरे असं ते आमचे चहा विचारत असतात. तुम्ही इथे नैनाची काळजी घ्यायलाच आला आहात ना इथे, तर तुम्हाला नाही का वाटत आहे की नैना प्रेग्नन्सीमध्ये नैना विचित्रच वागते असं वाटत नाही का तुम्हाला, असं ती म्हणते इथे. मग होय मला वाटलं होतं, नाही म्हणजे बघा ती सतत चिडचिड करते किंवा असं म्हणजे डॉक्टरकडे जाताना कोणालाही घेऊनही जात नाही. तोपर्यंत रजनी पण म्हणते हो ना, म्हणजे कसं आहे मला पण तिचं वागणं ना हे कधी कधी कळतच नाही असं इथे रजनी पण सांगतात. असू शकतं कदाचित असं म्हणून इथे रोहिणी येऊन बसते. मग इथे संगीता सांगतात म्हणजे मी कलाला विचारलं तसं, तिने डॉक्टरांनी विचारलं की ती म्हटली की सगळं ठीक आहे ओके, म्हणजे कलाने म्हणाले ना, म्हणजे कला म्हणाली तर तसंच असेल बुवा. कसं आहे कला नैनाची सख्खी बहीण आहे आणि सख्खी बहीण आहे त्यामुळं ती काही आपल्याला चुकीचं सांगणार नाही. कलाला आता नैनाविषयी सगळं काही माहीतच असेल हो की नाही असं म्हणून त्या असं बोलतात. आणि मग डॅड मला ना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, म्हणजे मला ना प्रस्तावच समोर ठेवायचा आहे बरं का असं म्हणून रोहिणी सांगते इथे. मग आबा म्हणतात की बोल की मग, हे बघा मला असं वाटतंय की आपण ना नैनाचं डोहाळे जेवण करूया असं ती म्हणते. आणि मग इथे कला पण खुश होते आणि हा छान असं म्हणते. आणि मग रोहिणी पुढे म्हणते मला असं वाटतंय आता आणखी काही दिवसानंतर सण समारंभ, लोकांची गर्दी, ये जा, तिला अजिबात सहन होणार नाही. शिवाय काय आहे ना तिचा सातवा महिना आता संपत आला आहे तर आपण आता करूया असं म्हणून इथे रोहिणीने प्रस्ताव ठेवला आहे. आणि मग इकडे राहुल ना हसतोय बरं का रोहिणीच्या प्लॅनिंगवर. तोपर्यंत आबाजी म्हणतात रोहिणी अगदी बरोबर बोललीस तू, आता शोभून दिसायलीस तू सासू म्हणून असं म्हणून आबा कौतुक करतात रोहिणीचं. आणि मग रजनी पण म्हणते हो ना मनसं, डोहाळे जेवण म्हणजे खूप तयारी करावी लागेल, चालेल ना मग आपण आता थोडीपासून आता करूया तयारी म्हणजे वेळेवर होईल असं इथे कला पण म्हणते. आणि संगीता पण खुश होतात, अगं बाई माझ्या नैनीचे डोहाळे जेवण म्हणून खुश होतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर रजनी म्हणते संगीता वहिनी होणाऱ्या आजीबाई कंबर कसून तयार राहा बरं का, आता ही तर फक्त सुरुवात आहे असं पण सांगते. आणि आबा मी काय म्हणते तुम्ही गुरुजींना फोन लावा ना लगेच. मग आता आबांनी गुरुजींना फोन लावलाय बरं का की यायला सांगितलंय गुरुजींना. आणि इथे आता सगळे प्लॅनिंगमध्ये चालू आहे. तर मग गुरुजी आबा आबा चांदेकर बोलतोय मी, तर तुम्ही जरा या असं म्हणून. आणि मग बाकीची सगळीजण आता आपापल्या कामाला निघून गेलेत आणि राहुल आणि रोहिणी तेवढी दोघं जण इथे आहेत. आणि रोहिणी बरं का हसतीये बघून सगळीकडे. आता रोहिणीच्या मनात नेमकं काय काय प्लॅनिंग आहे आणि ती नेमकं कशी अडकवणार आहे या सगळ्यांना बघायला मजा येणार आहे. तर आपली काजू तिकडे विचारात उभी आहे आणि तिला आठवतंय की सोहम तिच्याशी बोलला नव्हता.
आणि ती इथे म्हणजे तो कसा तिला टाळून निघून गेला हे आठवत उभी आहे. आणि आता तिकडनं बाबा येतात आणि म्हणतायत तिचा की डोक्यात काहीतरी विचार असतील तर ते काढूनच टाक असं म्हणून. आणि मग ती म्हणते बाबा मी तुम्हाला परत सांगितलंय ना की मला लग्नच करायचं नाही तर मग विचार कसला करू मी. तर लगेच बाबा म्हणतात हो का, मग तंद्री कशाची लागली होती तुला, असं चालू असतं त्यांचं बोलणं, उगाच सपान बघत आमची डोचकी फिरवू नको असं ते म्हणतात. काजलनं परत परत सांगते मला लग्नच करायचं नाही तर मी स्वप्न का बघेन असं, मग तुझी तंद्री का लागली होती. आणि तेवढ्यात आता फोन वाजतोय त्यांचा. तर इकडे संगीता ना इथे बाबांना फोन करतायत आणि मग फोन करून झाल्यानंतर इथे त्यांना सांगतात ते, बोल ग संगी, हा तुम्हासनी संग तुम्हाला खुशखबर देण्यासाठी फोन केला होता. काय ग काय झालं? आपल्या नैनीचं डोहाळ जेवण करणार आहेत आणि ह्यो घाट कुणी घातलाय माहितीये? कुणी? तर अहो रोहिणीच्या सास नैनीच्या सासूबाई म्हणजे रोहिणी मॅडम, त्यांनी हा घाट घातलाय. काय सांगतेस काय, त्या स्वतः म्हटल्या असं? होय की, अहो खरंच खूप की किती आनंद झालाय माहिती आहे तुम्हासनी, आपल्या दोन्ही पोरींपैकी एका पोरीचा तरी म्हणजे चांदेकरांनी स्वीकारलंय असं म्हणायला हरकत नाही. खरंच रोहिणी मॅडम लई चांगल्या आहे, तो मीच लई योग्य उगाच त्यांना नावं ठेवत होते. संगे चांगली बातमी दिलीस बघ, डोक्या डोसक्यावरचं ओझं थोडं का होईना कमी झालंय बघ असं म्हणून बाबा म्हणतात तिकडे. आणि मग चला मी बी फोन ठेवते हा, तयारीला लागायचंय असं म्हणून आई सांगतात. आणि बिचाऱ्या गुरुजी येणार आहेत मुहूर्त बघायला असं म्हणून आई सांगतात. आणि बिचाऱ्या कलाला ना म्हणजे कला नव्हे काजलला सॉरी ना काहीच सांगितलं जात नाही. आता ती बिचारी विचारते पण काही सांगायच्या आतच बाबा तिकडनं निघून जातात. तर आता आई मात्र खुश झाल्या आहेत बरं का. सरोज इथे कामाचं फोनवर बोलते, तुम्ही मेल केलायत मला कळलं, मला ठीक आहे मी बघते असं म्हणून सांगतायत. तो पण आता रोहिणी दार लावून येते आणि म्हणते सरोज वहिनी मला तुझ्याशी खूप ना खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तर आता इकडे सरोज म्हणते रोहिणी तुझ्या या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींसाठी माझ्याकडे तुझ्याशी बोलायचा वेळ नाही आहे आणि बाहेर गुरुजी येणार आहेत. मग इकडे रोहिणी म्हणते माहिती आहे मला ते येणार आहे म्हणूनच मी इथे आली आहे, मी इथे एवढी धावत पळत आली आहे म्हणजे काहीतरी महत्त्वाची गोष्ट असेल ना असं म्हणून रोहिणी विचारते. हे बघ सेवक सरोज वहिनी माझ्या हाती ना एक मोठं घबाड लागलंय बरं का, आणि ते घबाड वापरून म्हणजे त्या दोघं डबल खऱ्यांच्या विरोधात घबाड लागले म्हणजे म्हणजे तो एक बॉम्ब आहे सरोज वहिनी, तो एकदाच फोडला ना तर तो इफेक्ट होईल त्याचा. पण मला तुझ्याकडून एक प्रॉमिस हवंय. कसलं प्रॉमिस? की हा जो काही मी बॉम्बस्फोट मी सगळ्यांसमोर आणीन तेव्हा तू आजपर्यंत तू त्या खऱ्या बहिणींसोबत जे काही करू शकले नाहीयेस ना ते तुला करावं लागेल. एक मिनिट, तुझ्या डोक्यात नेमकं काय चाललंय, तुला काय सांगायचंय मला, जे काही सांगायचंय ते स्पष्ट सांग. कळेल, नक्की कळेल, लवकरच कळेल. पण सरोज वहिनी जेव्हा केव्हा मी ते सगळं उघडकीस आणेल तेव्हा चांदेकरांना खूप मनस्ताप होणार आहे बघा, मी आत्ताच सांगते. त्याचा परिणाम म्हणून तू त्या खरे बहिणींशी असं काहीतरी वाग, जे काही असं करू शकले नाहीयेस, वागली नाहीयेस ते तू त्यांच्यासोबत करशील, करशील ना? अगं पण म्हणजे नेमकं काय करायचंय?
त्या खरे बहिणींना कायमचं ह्या घराबाहेर काढायचं आहे असं आता रोहिणीनं सरोजला सांगितलंय. प्रॉमिस असं म्हणते. आणि मग रोहिणी सरोज म्हणते चांदेकरांची खरंच फसवणूक होणार असेल ना तर त्या दोन्ही बहिणींना मी घराच्या बाहेर नक्की काढीन, प्रॉमिस असं म्हणून आता प्रॉमिससुद्धा दिलेला आहे बरं का सरोजने. आणि आता रोहिणीच्या मनासारखं इथे झालेलं आहे. काय होणार, रोहिणी आणि सरोज इकडे कलाला बाहेर काढू शकणार का? कलासोबत नयनाला सुद्धा, नयनाला बाहेर काढलं तर काय वाटणार नाही, पण कलाला बाहेर काढणार का? तर आता गुरुजी आलेले आहेत बरं का मुहूर्त बघण्यासाठी. आता कुठला मुहूर्त येतोय, कधीचा येतोय ते बघणं इंटरेस्टिंग आहे बरं का. तर इथे बघा गुरुजी सांगतायत घरा ग्रहांची दशा आणि आई वडिलांची कुंडली पाहता उद्याचाच दिवस योग्य आहे बरं का असं म्हणतायत ते. आणि आता सगळ्यांना एकदम धक्का बसलाय, उद्याचा दिवस. मग इकडे रजनी म्हणते अगं बाई उद्या नाही म्हणजे खूप घाई होईल नाही का, तयारीला काहीच वेळ हातात नाहीये, दुसरा एखादा मुहूर्त बघा ना प्लीज असं म्हणून रजनी सांगते. आणि मग गुरुजी म्हणतात बघतो. आणि मग गुरुजींनी आता मुहूर्त सांगितलाय, तो मुहूर्त आहे वीस दिवसानंतरचा, म्हणजे उद्याचा जर नसेल तर वीस दिवसानंतरचा आहे, चालेल की मग असं म्हणून रजनी म्हणते. आणि तेवढाच तयारीला हातात वेळ मिळेल. आणि आता अजिबात नाही या रजनी असं म्हणत रोहिणीने एंट्री घेतली. काही काय बोलतेस, वीस दिवस, अगं कंडिशन बघितलीस का तू नैनाची, तिला जास्त गर्दी सहन नाही होणार. आणि आता म्हणजे रोहिणी काळजी घेते बरं का नैनाची, आणि कसं नैनाच्या बाजूने बोलतीये. मी काय म्हणते, डॅडच म्हणतायत ना शुभ कार्याला वेळ लावू नये, मग करून टाकूया, हो की नाही डॅड? आता नैनाचं मात्र कसं कसं होतंय बघा चेहऱ्यावर. आणि मग सरोज पण इथे विचार करते या रोहिणीचं नेमकं काय चाललंय, ही अशी विचित्र का वागते असं म्हणून. मग नैना म्हणते बापरे मी कुठल्या ट्रॅपमध्ये अडकले, आता डोहळे जेवण मग डिलिव्हरी, कसं मॅनेज करणार आहे मी हे सगळं, असा सगळा प्रश्न इथे नैनाच्या मनात चाललाय. आणि आबा म्हणतात रजनीला की रोहिणी म्हणते ते मला पटतंय आणि काय करूया आपण की शुभकार्याला देरी नको, घाई होईल थोडी पण आपण सगळे करूया, समजा घरचीच लोक आहे ना, आपण घरातल्या घरात तर करायचंय, घेऊया सांभाळून आपण. तर हो ऑफकोर्स असं इथे रोहिणी सुद्धा म्हणते, राहुल सुद्धा तिकडनं असतोय, अद्वैत सगळं बघतोय. आणि मग उद्याचा मुहूर्त फिक्स करा असं म्हणून आबाजी सांगतात गुरुजींना. गुरुजी पण बरं म्हणतात आणि येतो म्हणून इथे निघून जातात. आणि त्याच्यानंतर इथे गुरुजी निघून गेल्यानंतर रजनी म्हणते इथे संगीतांना की चला आता म्हणजे उद्याचा मुहूर्त निघालेला आहे, कामाला लागायला लागेल, वहिनी चला पदर खोचून तयार राहा बरं का, आपल्याला आता भरपूर कामं करायचे आहेत, वेळ कमी आहे, असं सगळी चेष्टा चालू आहे आता. रो राहुल असा एकदम विचित्र आहे. आणि मग लेकीचं डोहाळे जेवण आहे, आजी म्हणून तुमचं पहिलं कार्य, चला आता कामाला लागा.
जर आबा म्हणतात बरं तू मग कुणाकुणाला काय काय बोलवायचं, डेकोरेशन वगैरे सगळं सगळं चोख झालं पाहिजे. मग रोहिणी म्हणते, रजनी म्हणते की सगळं व्यवस्थित होईल, काही काळजी करू नका आणि कला आहेच की मदतीला, आणि हो अद्वैत पण आहे असं म्हणून रजनी विचारते, अद्वैत तू करशील ना मदत? तर अद्वैत म्हणतो हो करेन ना, त्यात काय. रजनी सगळे उत्साहात आहेत, आई उत्साहात आहेत आणि मग नैना उठून जात असते, मी आलेच जरा बाहेर जाऊन. मग रजनी म्हणते अगं तुझ्याच डोहाळे जेवणाची तयारी चालली आहे ना, तू बस बरं, तू कुठे चालली आहेस असं म्हणून इथे रजनी विचारते नैनाला. तोपर्यंत नैना इथे म्हणते नाही मी थांबले असते पण मला ना जरा डॉक्टरांकडे जायचं होतं. आता रोहिणीसुद्धा म्हणते डोहाळे जेवण होईपर्यंत तू आता कुठेही जायचं नाहीयेस. आता नैनाला बसला शॉक, कारण आता रोहिणी सांगते उद्याचा दिवस म्हणजे उद्याचाच मुहूर्त आहे, तू स्वतःला जरा जप ना, अजिबात थकू नकोस आणि आज डॉक्टर जे काय हवेत ना त्या सगळ्यांना ना इथे बोलवून घे असं म्हणून आता रोहिणीने सांगितलंय. आणि मग कला पण म्हणते बरं का ताई, म्हणजे मग इथे रोहिणी म्हणते की आपल्या सगळ्यांना साड्या घ्यायच्या आहेत, मी दुकानदाराला साड्या घेऊन इथेच बोलवलंय, चालेल ना, बाहेर जायचा म्हणजे काही प्रश्नच नाही असं आता सांगते बरं का. मग कला पण म्हणते की नाही ना ताई, रोहिणी ताई म्हणजे रोहिणी मॅडम एवढी तुझी काळजी घेत आहेत, किती काळजी घे घेत आहेत, बघ जरा तू ऐक जरा त्यांचं, नको जाऊस आज असं म्हणून आता नैनाला रो कला सांगते आणि मग नैनासुद्धा हो म्हणते आणि सगळ्यांचे एकमेकमेकांकडे चेहरे कसे चाललेत बरं का. आता तोपर्यंत रोहिणी म्हणते बिचारी नैना कायमचा घराबाहेर जाण्यासाठी एक दिवस घरातच थांब ना असं म्हणते ती. आणि आता सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे या गोष्टीवर की घरातच सगळे सगळे येणार आहेत आणि प्रत्येकजण आता आपापल्या कामाला निघून गेलेत. रोहिणी आपल्या प्लॅनिंगवर इथे खुश होतीये की चला काहीतरी नवीन म्हणजे तिला तिच्या मनासारखं करायला मिळणार आहे. त्यामुळे आता पुढे काय काय होणार हा भाग इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का प्रेक्षकांनो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे कला, रजनी आणि सगळे परत बोलायला चालू करतात की काय काय करायचं, कशी तयारी करायची. आणि आता प्रेक्षकांनो इकडे साड्यांचा म्हणजे साडी घेऊन काका म्हणजे ते दुकानवाले आलेले आहेत सगळे, मी तुमचा फोन आला म्हणून मी सगळ्या बेस्ट साड्यांची डिझाईन्स घेऊन आलो. मग रोहिणी पण म्हणते हो ना, खूप महत्त्वाचा दिवस आहे, तुमचं बेस्ट कलेक्शन दाखवा जे काय असेल ते. आणि इकडे साड्या बघतात त्या तिघी बाहेर बसून इकडे आणि इकडे जेवणाचा मेनू काय असेल वगैरे त्याची चर्चा चालू आहे रजनीची. रोहिणी पण, सरोज पण बसली आहे. आता जेवणाचा बेत काय करायचा, मेथी निवडायला घेतली, मटर आहेत. मग इथे कला म्हणते अगं ते मटार कर मटार करंजीसाठी आहेत गं आई, मी तुला सांगितलं की मगाशी. मग अच्छा म्हणजे करंजी की मोदक हा हे खेळायचा आहे ना असं म्हणून इथे रजनी विचारते. मग कला म्हणते की हो.
तुम्ही म्हणालात तर आपण पेढा किंवा बर्फी किंवा अंगठी किंवा रुपया हे पण करू शकतो, पण मला करंजी आणि मोदक छान वाटलं असं ती म्हणते. म्हणजे मला माहिती आहे जग पुढे गेलंय, पण या खेळांनी तेवढीच मजा असते ना डोहाळे जेवणाची, असं इथे कला म्हणते. मग रजनी पण म्हणते होणारं बाळ कोण असेल, मुलगा किंवा मुलगी, याचा आपण फक्त अंदाज लावायचा. मग कला म्हणते जे कोणी असेल मला हेच हवं होतं असं आपण म्हणायचं आणि त्याचे आपण भरपूर लाड करायचे. वहिनी तुमच्या कलाला सुद्धा खूप माहिती आहे बरं का, तिची सगळी तयारी आहे असं इथे रजनी म्हणते. आणि मग कला म्हण संगीता म्हणतात म्हणजे काय आता नैनीनंतर तिचाच नंबर आहे ना, असं सगळं बोलणं चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर कला म्हणते मी काय म्हणत होते, नैनाताईने जर करंजी काढली तर ती चुणचुणीत मुलगी असेल आणि जर मोदक निवडला तर गोड गुटगुटीत मुलगा असेल, कसं वाटतंय असं म्हणून हा आपण डोळ्या जेवणाचा खेळ खेळूया. बरं ते सगळं ठीक आहे, पण जेवणाचा मेनू काय करायचा ते ठरवूया का आपण. मग कला जेवणाचा मेनू सांगते, वालाचं बिरडं, बिटाची किंवा गाजरा बिटा बीट गाजराची कोशिंबीर, पोळ्या, मसाले भात किंवा पुलाव आणि वाटलं पापड, लोणचं, वाटल्यास टोमॅटोचं सार करूया. ठरलं तर मग लिहिलंयस ना सगळं तू नीट असं म्हणून ते म्हणतात. आणि तसंही आपण घरच्या घरीच करतोय, त्यामुळे फार कोणाला निमंत्रण देणार नाही आहोत, तर आपलं होऊन जाईल. पण बारसं मात्र आपण दणक्यात करायचं असं आता रजनीने सांगितलंय. होय होय अगदी माझ्या अक्षी मनातलं बोललात बघा, असं चाललंय. आणि मग त्याच्यानंतर आता सोहम येतोय ते कलाजवळ आणि म्हणते वहिनी ते डेकोरेटर्सचा फोन आहे, तू जे मागवलं होतंस ना ते डेकोरेशन करायला ते सगळं मी मागवलंय बरं का, असं म्हणून ते सोहम सांगतो. आणि बाहेर काय काय हवंय? मग कला म्हणते की सगळ्यात आधी ना तू बाहेर इथे दारावर तोरण लावून घे आणि बाकीचं सामान कुठे आहे अजून आत्तापर्यंत यायला हवं होतं, त्याचाच फॉलोअप घेत होतो, होईल होईल सगळं होईल असं इथे सांगतोय सोहम. आणि मग बाहेर निघून जातो. आणि आता इकडे साड्यांचं चालू आहे सगळं, तर सगळे खुशीत आहेत बरं का. रोहिणी नैनाला विचारतीये तुला कुठली साडी आवडते तू बघ, आणि हो जास्त हेवी साडी नको सिलेक्ट करूस असं वरती सूचना पण देते बरं का ती. आणि इनफॅक्ट दागिनेसुद्धा ना हलकेच ठेव, अनकम्फर्टेबल व्हायला नको ना तुला, म्हणून सांगते ग असं रोहिणी सांगते बरं का. आणि ते रोहिणी हसते मनातल्या मनात. तोपर्यंत नैनाचा फोन वाजतोय. कोण करत असेल नैनाला फोन? अर्थातच सौरभ फोन करतोय. ती फोन कट करते, म्हणजे बोलूच शकत नाही आहे त्याच्यावर काही. आणि नैनाला अनबॅलन्स होतंय, म्हणजे असं आता ती कळत नाही आहे तिला काय करायचं. तोपर्यंत रोहिणी बोल बोलतीये आणि मग म्हणते तुला माहिती आहे का राहुलच्या वेळी ना मी इतकी अनकम्फर्टेबल झाले नव्हते ना, म्हणून तुला सांगते असं म्हणून रोहिणींना बोलतेच आहे नैनाशी. आणि खूप प्रेम उतू आले बरं का. काय गं कुठली साडी आवडते बघ ना तू असं म्हणून इथे नैनाला परत विचारलं जातं. हो बघते ना मी असं म्हणून नैना म्हणते इथे नावावर हसते बरं का तिकडे. आणि मग त्याच्यानंतर रोहिणी रोहिणी म्हणते नैना त्या शॉर्टलिस्ट केलेल्या साड्या आहेत त्यातली एखादी तुला आवडते का बघ.
असं म्हणून बघते. ही जी ग्रीन आहे ना ती मला द्या असं म्हणून आता सरोज सांगते बरं का. आणि मग सरोजच्या हातात ती स साडी आहे आणि मग इकडे रोहिणी म्हणते वा सरोज वहिनी गुड चॉईस. आणि मग सरोज म्हणते ही बाजूला ठेव, मी काम करून येते असं म्हणून सांगते. इथे आता सरोज तिच्या कामाला गेले. नैना इथे विचार करत बसले की आता साडी कुठली घ्यायची का, नेमकं काय चाललंय, तिला तर पैसे घेऊन जायचं होतं इथे भेटायला, त्यामुळे सगळे आता टेन्शनमध्ये आहे नैना. आणि रोहिणी तिचे मनात बघून हसतीये. आता आबा पण इथे खुश आहेत. आणि मग कला, रजनी, विहीणबाई तुम्ही बी या बघा, कामं काय होत राहतात असं म्हणून आबाजी बोलवतात. संगीता येत नसते आणि मग त्याच्यानंतर संगीता म्हणतात कलाला की तू जा पुढे, तू बघ, मी तोपर्यंत कुकर लावून येते असं सांगतात. आणि कला पण येऊन बसलेली आहे आता साडी बघायला. रजनी पण आली आहे. तोपर्यंत म्हणतात आबासाहेब बायकांनी साड्या सिलेक्ट केल्या पण अजून तुम्ही कुर्ते सिलेक्ट केलेले नाही आहेत. मग आबाजी म्हणतात आधी आमच्या सूनबाई मग नंतर आम्ही असं म्हणतात. आणि मग बघा साड्या बघा असं चालू आहे. आणि इथे कुर्त्या बघतात आणि अद्वैत तू पण ये असं म्हणून आबा बोलवतात. आबा तुमचं चालू दे, मी जरा कामात आहे असं इथे अद्वैत सांगतो. राहुल पण तिथेच उभा आहे बरं का. आणि असं सगळं छान छान चालू आहे इकडे. आणि आता साड्या सिलेक्ट करतायत तोपर्यंत इकडे राहुल मोबाईलमध्ये आहे आणि तोपर्यंत ना इथे अद्वैतचा फोन वाजतोय. अद्वैतला कोणीतरी ऑफिसमधनं फोन करतोय आणि अद्वैतला सांगितलं जातं इथे की तुम महत्त्वाचं काम आहे तुमच्याकडे. अद्वैत बोला म्हणतो आणि ती व्यक्ती म्हणते की सध्या ना रा म्हणजे दिव्यागाच्या प्रोजेक्टमध्ये ना राहुल सरांचं लिस्ट लक्ष नाही आहे. पहिल्या दिवशी त्यांनी उत्साहात केलं पण आता त्यांना लक्ष द्यायचं नाही आहे. म्हणजे कशावरून बोलताय तुम्ही असं? अहो सर चार दिवस झाले त्यांना मेल करून, त्यावर त्यांनी अजून रिप्लायच केला नाही आहे. जोपर्यंत त्यांचा रिप्लाय येणार नाही तोपर्यंत पुढे कामं होणार नाहीत ना. तर अद्वैत म्हणतो आता ठीक आहे मी काय ते बघतो असं आता अद्वैतने सांगितलं. आणि मग तो राहुलला ब हाक मारतो आणि मग त्याच्यानंतर त्याच्या मनात विचार येतो राहुलसाठी आजचा दिवस इतका चांगला आहे, तू उगाच त्याच्यासाठी म्हणजे वाद नको, फक्त कामाचा होल्ड मी माझ्याकडे घेतो असा त्याचा इथे विचार चालला आहे. आणि राहुलला तो परत बोलवतो, ऐक ना राहुल जरा इकडे ये बरं का. मग दा राहुल म्हणतो बोल ना काय. मग दिव्यागाचा जो काही प्रोजेक्ट आहे ना त्याचे डिटेल्स मला दे, इथून पुढे त्याचा होल्ड मला हवा आहे असं आता अद्वैतनं सांगितलंय.
राहुल विचारतो का मी काही चुकीचं केलं आहे का? तर अद्वैत म्हणतो नाही नाही काही झालेलं नाही आहे, पण तू सध्या बाकी गोष्टींमध्ये तू बिझी आहेस ना, त्यामुळे मला प्रोजेक्ट दे तू, म्हणजे डिटेल्स पाठवून ठेव, बाकी पुढचं मी बघतो. पण दादा मी हंड्रेड पर्सेंट दिलं या प्रोजेक्टला. तर आता रोहिणीसुद्धा तिकडे उठून येते बरं का, ह्या दोघांचं काय बोलणं चाललं आहे ते ऐकण्यासाठी. आणि मग रोहिणी म्हणते की काय झालं, कामाचं काही झालं आहे का असं म्हणून ती विचारते. आणि मग आत्या काही नाही झालं असं इथे अद्वैत सांगतो. नाही तू आता काहीतरी बोलत होतास ना, ते आम्ही कामाचं बोलत होतो, बाकी काही झालेलं नाही आहे असं इथे परत अद्वैत सांगतो. आणि मग म्हणतो आपल्या दिव्यागाचा प्रोजेक्ट आहे ना त्याचा होल्ड मी माझ्याकडे घेतोय हे मी सांगतो. मग काही नाही असं कसं म्हणतोयस तू असं रोहिणी चिडते. राहुलने छान के कान काम केलं आहे त्या प्रोजेक्टवर, डॅडने सुद्धा कौतुक केलं आहे त्याचं, मग त्यालाच करू दे. मग अद्वैत म्हणतो करू दे ना त्या, त्याला खूप काम करू दे, पण काय ना आत्ताची ही जी फेज आहे ना त्याच्या आयुष्यातली ती खूप इम्पॉर्टंट आहे, त्याला त्याच्यावर फोकस करू दे, मी कामाचं बघतो. आणि मग राहुल म्हणतो अरे पण दादा मी दोन्ही कामं एका वेळी करू शकतो. मग अद्वैत म्हणतो की ऑफकोर्स, पण तुला ना आत्ता तुझ्या बायकोबरोबर इथे थांबणं गरजेचं आहे, फंक्शनची तयारी चालू आहे इथे, मग तेवढ्यात इथे काही इमर्जन्सी लागली तर तुला अचानक जावं लागेल, त्यामुळे तू एक काम कर, तू कामाचं मी बघतो, तू फंक्शन एन्जॉय कर असं इथे सांगतोय अद्वैत. आणि मग राहुल म्हणतो अरे मी एवढं मन लावून प्रोजेक्ट करत होतो, तू एकदम कॅज्युअली म्हणतोयस की मला फंक्शन एन्जॉय कर म्हणून, आणि कसलं काय फंक्शन, काय ठेवलं या फंक्शनमध्ये, सगळ्या खोटारडेपणा चाललाय असा, असं तो बोलतो एकदम. आणि इथे नैना आता रोहिणी शॉक झाले बरं का. मग नैना ना दिसते तेवढी साधी नाही आहे असं तो म्हणतो. एक सेकंद, काय काय खोटारडेपणा, नैना साधी नाही, काय चाललंय? आणि मग त्याच्यानंतर इथे रोहिणी थांबवते, राहुल अरे तुझं काय चाललंय, बायकोशी एका दुसरं भांडण झालं म्हणून असं काही बोलायचं असतं का, ती साधी नाही आहे, खोटारडेपणा करते वगैरे असं कधी बोलतात का? अद्वैत अरे हे बघ काल यांचं भांडण झालं होतं म्हणून तो असं म्हणतोय. तो अद्वैत ओके म्हणतो आणि मग तो तू तुझ्या बायकोकडे लक्ष दे, मी प्रोजेक्टकडे लक्ष देतो असं म्हणून तो निघून जातोय बरं का अद्वैत तिकडनं. आणि आता रोहिणीला टेन्शन आलंय. मग रोहिणी त्याला राहुलला बाजूला घेते, म्हणते तुला कुठे काय बोलायचं हे काही कळत नाही का, ह्याचा काही सेन्स नाही आहे का तुला, असं म्हणून राहुलला ओरडायला लागते. पण हे बघ ना माझा काम हिसकावून घेतोय तो माझ्याकडून. मग त्याच्यानंतर रोहिणी म्हणते जाऊ दे रे, काही फरक पडत नाही, कारण कसं आहे या घरात मी आता धमाका मोठा करणार आहे आणि त्याच्यानंतर तू घे ना, त्यानंतर त्याच्या कामात लक्ष द्यायला मिळणार नाही आहे वेळ, मग तू तुझ्या हातात प्रोजेक्ट घे परत हातामध्ये, दे त्याच्यासाठी थोडा वेळ आता, मग तू नक्की करणार काय असं आता राहुल विचारतोय. आणि मग नैना म्हण म्हणते रोहिणी ते मी इथे नाही सांगत, तुला ऐकायचंच असेल ना चल माझ्या रूममध्ये चल असं म्हणून आता ती रूममध्ये जाते. आणि आता प्रेक्षकांनो इकडे साड्यांची खरेदी चालू आहे अजून. तोपर्यंत कलाला इथे एक कुर्ता आवडला आणि तो कुर्ता ना इकडे तो अद्वैतला घेऊ का असा तिचा इथे विचार चाललाय. आणि मग ती म्हणते ह्या रंगाचा कुर्ता चांदेकरला खूप छान दिसेल, मी घेतेच त्याच्यासाठी, पण त्याने नाही घातला तर त्याला न विचारता घेते मी, पण घालेल का तो, असा सगळा तिच्या मनात विचार चालू आहे, काय करू नेमकं असं ती विचार करते. जाऊ दे मी घेतेच. आणि मग त्या प्रशांतदादांना ती हाक मारते, म्हणजे साड्या घेऊन आले त्यांना खुणेनंच असं हे करते आणि हा कुर्त्याचे पैसे मी तुम्हाला देणार आहे असं म्हणून ती सांगते कला. आणि आता फायनली तिनं पहिल्यांदा काहीतरी घेतलं आहे अद्वैतसाठी, त्यामुळे ती स्वतःच खुश आहे. बाकीचे इथे साड्या बघतायत, काय काय चालू आहे त्यांचं बोलणं. मी अति आगाऊपणे हा कुर्ता मी विकत घेतलाय खरा, पण त्याने घातलाच नाही तर, असा प्रश्न आता कलाला पडला आहे. त्यामुळे ती पण इथे विचारत आहे, जाऊ दे मी काहीच विचार करत नाही, घालेल तो असं म्हणून इथे परत ती स्वतःला स्वतःचं प्रश्नाचं उत्तर देते, असं होणार नाही तो घालेल असं हे करते. आता रोहिणी सांगते तुझ्या बायकोला डोहाळे जेवणाच्या दिवशी मी तयार करणार आहे, तिचं पोट वगैरे बघायचं आहे. रोहिणी कुठे गेली म्हणून कलासुद्धा इकडे बोलवायला जाते. आणि ह्या दोघांचं बोलणं कलाने ऐकलंय का, तुम्हाला काय वाटतं, बघत राहा.